आज आपण khekada bhaji बनवतोय. पावसाळ्याची सुरुवात झाली की असे चमचमीत झणझणीत पदार्थ खाण्याची वेगळी मज्जाच असते. तर काय आठवण येते ना आपल्या जिभेला. चला मग पटकन khekada bhaji बनवून घेऊया. त्याआधी थोडासा पण व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि हो सबस्क्राईब पण करा आणि लगेचच बाजूला असलेलं बेल आयकॉन पण प्रेस करा, म्हणजे जे पण मी व्हिडिओ टाकते त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळून जाईल. फेसबुक पेजवर जर हाच व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. चला मग वेळ न घालवता khekada bhaji बनवून घेऊ आणि रेसिपीला सुरुवात करू. चला, ओम साईराम सगळ्यांना. तर आता आपल्याला इथे khekada bhaji बनवायची आहे. त्यासाठी इथे कांदे मी उभे चिरून घेतलेले आहे. तर उभे चिरून घेतल्यानंतर अशा प्रकारच्या स्लाईस दिसतात तुम्हाला, तर आपल्याला अशाच नाही ठेवायचे आहे, त्याला एका वाट्यामध्ये घ्यायचं आणि अशा प्रकारे हाताने थोडं हलक्या हाताने कुस्करून घ्यायचे, म्हणजे ते जे स्लाईस असे आहे ना लांब लांब ते छान असे सुटसुटीत होतात. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे आपल्याला आणि याला छान पुन्हा एकदा हाताने मिक्स करून 5 मिनिटासाठी याला झाकून बाजूला ठेवायचं आहे. तर बघू शकता मिक्स करून झालेलं आहे. आता याला 5 मिनिटासाठी आपण बाजूला ठेवूया. याला छान पाणी सुटतं, म्हणजे आपल्याला यामध्ये पाणी बिलकुल वापरायचं नाही आहे. तर याच्याच मॉइश्चर जे सुटलेलं आहे त्यामध्येच आपल्याला सगळं भिजवून घ्यायचं आहे, त्यामुळे खूप छान लागतात. आणि आता बघू शकता 5 मिनिटानंतर असे चिपचिपे दिसत. आता बघू शकता कांदे छान असे नरम वगैरे झालेले आहे, छान पाणी सुटलेलं आहे. यामध्ये आता आपण काही साहित्य टाकून घेणार आहे. यामध्ये मी 2 चमचे तीळ घेतलेले आहे, पांढरे तीळ. नंतर कढीपत्ता घेतलेला आहे, बारीक चिरून घेतलेला आहे. तर थोडासा कसा असा चिरून घेतला ना तर फ्लेवर छान येतो आणि दिसणार पण नाही. नंतर इथे बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या 3 ते 4 मी घेतलेल्या आहे. ह्या थोड्या फिक्क्या आहेत म्हणून मी थोड्या जास्त घेतल्या. इथे जिरे पावडर अर्धा चमचा, 1 चमचा हळद घेतलेली आहे, 1 चमचा धनेपूड घेतलेली आहे, धणे पावडर. आणि मिरच्या थोड्या फिक्क्या होत्या म्हणून मी अर्धा चम्मच इथे तिखट घेतलेला आहे. ओवा घेतला 1 चम्मचच्या कमीच आहे आणि त्याला हातावर असा क्रश करून घेतला म्हणजे फ्लेवर छान येतो. नंतर इथे बेसन घेतलेलं आहे, 1 वाटीच्या जवळपास असेल, थोडं थोडंच टाकायचं आधी. नंतर यामध्ये थोडंसं जे आहे ना 2-3 चमचे वगैरे तांदळाचं पीठ घ्यायचं, म्हणजे छान क्रंची होतात. आणि याला चांगलं आता मिक्स करायचं. आता चांगलं सगळं मिक्स करायचं. आता यामध्ये हिरवी कोथिंबीर टाकायची, छान स्वच्छ धुवून बारीक चिरून टाकलेली आहे, याने छान असा फ्लेवर येतो. आणि इथे मी एक अशी गोष्ट विसरलेली आहे, ती मी व्हिडिओमध्ये समोर टाकणारच आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. यामध्ये पुन्हा थोडंसं बेसन मी इथे टाकलेलं आहे. तर मिक्स करत जायचं, एका वेळेस एकदम टाकू नका, थोडं थोडंच टाकायचं आहे. आणि थोडंसं वाटत आहे आपल्याला की ते कांदे वगैरे त्याला असं मसाला लागून नाही राहिला आहे बुवा, तर थोडंसं 1 ते 1.5 चम्मच इथे पाणी वापरायचं, नाहीतर काही गरज नाही पाणी वगैरे वापरण्याची. आणि इथे मी विसरली होती अद्रक लसूणची पेस्ट, तर मी इथे 1 चमच्याच्या जवळपास अद्रक लसूणची पेस्ट घेतलेली आहे आणि चांगलं एकदा मिक्स केलं. आता भज्याचं मिश्रण बिलकुल रेडी आहे. तर इथे कढईमध्ये तेल तापत ठेवलं आणि आता बघू शकता तेल तापलेलं आहे. तर तेल तापलं हे कसं समजायचं, थोडंसं काही ना काही बॅटर वगैरे थोडंसं टाकून बघायचं, टाकल्याबरोबर लगेच वरती येते, म्हणजे तेल चांगलं तापलेलं आहे. तर आता आपण bhaje टाकून घेऊया. आता गॅसची फ्लेम हाय बिलकुल ठेवायची आहे, लो टू मीडियम फ्लेम ठेवायची आहे. तर इथे कांद्याचं जे आपण भज्याचं जे मिश्रण केलं होतं, तर अशा प्रकारे हाताने छोटे छोटे बॉल बनवायचे आणि टाकायचे. तर इझिली टाकल्या जातात आणि मस्त अशा खेकड्याचा आकार येतो आणि त्यामुळेच म्हणू शकतो आपण याला khekada bhaji. तर अशा प्रकारे सगळे जे bhaje आहे ना ते टाकून घ्यायचे. नक्की एकदा ट्राय करा ही रेसिपी, खूप मस्त लागते एकदम. पाऊस जर आला ना एकदम करून बघा, 5 मिनिटात तर तयार होतात. तर फक्त कांदे जे कापून आहे ना ते रेडी पाहिजे. एकदम खाण्याची वेगळीच मजा येते आणि सोबतच चहा. तर आता हे एखादी मिनिट जरी टाकल्यानंतर छान असे परतून झाले की त्याला पलटवून घ्यायचं आणि अशाच प्रकारे चांगलं 3 मिनटं तरी लागतात शिजण्यासाठी. थोडा जास्त वेळ लागू शकतो, कमी लागू शकतो. आपण कढई किती मोठी घेतली आहे, त्यामध्ये किती bhaje टाकलेले आहे यावर पण डिपेंड राहते, का टाईम कमी जास्त असू शकतो, होऊ शकतो. तर इथे मला 3 ते 4 मिनटं लागलेले आहे आणि bhaje बघू शकता मस्त असे तळून रेडी आहे. आहा, आकार बघू शकता, दिसायला खूप भन्नाट दिसत आहे. आहा, आता दुसरी बॅचसुद्धा मी इथे अशाच प्रकारे काढून घेते. तर हातामध्ये छोटा गोळा घ्यायचा, म्हणजे जे बॅटरचं आहे, आणि अशा प्रकारे टाकून घ्यायचे. हाताने थोडंसं गोल गोल करायचं आणि टाकून घेऊन अशाच प्रकारे आपल्याला तळून घ्यायचे आहे. तर बघू शकता 2 ते 3 मिनिटानंतर किंवा 3 ते 4 मिनिटानंतर bhaje एकदम असे रेडी आहे. आता शेवटची बॅच तळून घेते आणि तुम्हाला दाखवते. तर असे पटापट तयार होतात आणि bhaje तळून एकदम रेडी आहे, सर्व करून घेऊया. तर मस्त असे दिसत आहे, त्याचा आकार वेगळा दिसत आहे. <laughs> छान एकदम झणझणीत, पटकन झटपट चमचमीत असे bhaje, khekada bhaje नक्की या खायला करून बघा आणि नक्की ट्राय करा एकदा. खायला या म्हटलं तुम्हाला, पण तुम्ही येऊ शकत नाही, त्यासाठी तुम्ही नक्की रेसिपी पहा, करून बघा आणि नक्की खा, खरंच खूप टेस्टी लागतात. तर एकदा नक्की ट्राय करून बघा अशी रेसिपी. आणि पाऊस आला की असं काहीतरी वेगळं खाण्याची इच्छा होते, त्यावेळेस बेस्ट ऑप्शन आहे. आणि गरमागरम खाण्याची वेगळीच मजा असते. थंड झाल्यावर खाऊ नका, गरमागरम काढले की लगेच खा, आहा मस्त लागतात. त्यासोबत थोडासा सॉस घेऊ आपण. हिरवी चटणी असेल ना तर हिरव्या चटणीसोबत सुद्धा मस्त लागतात हे भजी. तर करून बघा. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपीसोबत, झणझणीत चमचमीत रेसिपीसोबत. तोपर्यंत सगळ्यांना ओम साईराम, ओम साईराम, ओम साईराम.